अध्यक्ष माननीय अ, देवेंद्र शेठ शहा साहेब, अ, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन अ, माननीय बाळासाहेब बेंडे साहेब, अ, आज आपण अ, दिवाळी अ, च्या शुभेच्छा रजनी प्रकाश फाउंडेशनच्या तर्फे जो आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा आणि फराळ वाटपाचा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्यासाठी सर्वप्रथम सर्व आशा वर्कर लोकांचं मी अ, हार्दिक अभिनंदन यासाठी व्यक्त करतो की इतक्या सकाळी इतक्या लवकर प- प्रचंड संख्येने तुम्ही उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन. अ, साहेब, आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फतही आपल्या सर्व व्यासपीठावरील मान्यवर व पत्रकार बंधू भगिनी अ, व सर्वांना आमच्याकडून दिवाळीच्या शुभेच्छा. सर्व आशा वर्कर अ, लोकांनी मी एक दोन तीन म्हटलं की आशा टाळी वाजून सर्वांना आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या. सर्वांनी आशा टाळीसाठी तयार राहा. एक दोन तीन. देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी अ, घेत जावे, पण देणाऱ्याचा हात कधीतरी घेणाऱ्यांनी घ्यायला पाहिजे. पण शहासाहेब, तुम्हाला सांगतो, तुमचा हात आम्ही नाही घेऊ शकत, पण ज्यावेळेस समोर कर्ण असेल, कर्णासारखा दानशूर व्यक्तिमत्व असेल, तर आपण मागायला पण कुठेतरी कमी पडतो, हे मला प्रकर्षाने जाणीव झाली. हा कार्यक्रम सा- साहेबांनी सांगितलं मला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि काय पाहिजे ते सांगा, तर ते मी मागितलं नाही, साहेबांनी मनानेच ते ठरवलं म- मागायचं कसं. पण साहेब, आता तुम्ही खूप वेळा आम्हाला म्हणता, म्हणजे साहेब नेहमी म्हणतात तुम्हाला आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी कुठल्याही गोष्टीची गरज लागली, दवाखान्यांसाठी कुठल्याही गोष्टीची गरज लागली, तुम्ही सांगत चला. साहेब, आज आमच्या ह्या आशा वर्कर ज्या आहेत ह्या प्रा-, प्रामुख्याने घरोघरी सर्वे करून रुग्ण शोधायचं काम करतात. महाराष्ट्र शासनाने दोन वर्षापूर्वी एनसीडी प्रोग्राम आणला. एनसीडी म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसीज. त्यात ह्या आमच्या आशा वर्कर, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका यांनी घरोघरी फिरून आंबेगाव तालुक्याची आपली जी लोकसंख्या आहे दोन लाख वीस हजार, त्यात आपले वीस हजार बीपीचे पेशंट शोधले आणि बारा हजार डायबिटीजचे नवीन पेशंट शोधले आणि ह्या सर्व पेशंटला गोळ्या द्यायचं कामही ह्या करतायत. आणि हे सर्व सामा-, हे सर्व सामान्य स्तरातील पेशंट होते ज्यांना माहित नव्हतं आपल्याला डायबिटीज आहे, आपल्याला बीपी आहे. तर साहेब, मी एक, अ, ह्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याकडे एक मागणी करतो की आमच्या आशा वर्कर लोकांना एक अत्याधुनिक बीपी तपासण्याचं मशीन डिजिटल आणि डायबिटीज तपासण्याचं ग्लुकोमीटर नावाचं एक मशीन असतं, ते प्रत्येक आशा वर्करला एक एक सेट आपल्या मा-, मार्फत मिळाला तर, अ, त्यांना अधिक प्रभावीपणे काम करता येईल. दीड वर्षापूर्वी, अ, सर्व आशा वर्कर लोकांनी माननीय नामदार वळसे पाटील साहेब यांची भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांचा पगार अत्यंत तुटपुंजा होता, तीन हजाराच्या आसपास, आणि त्यावर घर चालवणं, त्यात दिवसभर फिरणं ह्या गोष्टी त्यांना पॉसिबल होत नव्हत्या. आपण शांताबाई शेळके सभागृहात, अ, झालेल्या कार्यक्रमात, अ, पण सांगितलं होतं, त्यावेळेस साहेबांच्या प्रयत्नातून तो जी आर निघाला आणि सर, अ, तीन हजारावरून आज माझे आशा वर्कर डायरेक्ट पंधरा हजारावर गेले.
आणि ह्या पगाराचा त्यांच्या संसाराला तो उपयोग होतोय, पण आज आम्ही कामात पण बघतो ते अधिक उत्साहाने काम करतायत. माझ्या आशा भगिनी वर्षा अभंगताईंनी मांडल्याप्रमाणे साहेब त्यांना परमनंटसाठी तुमच्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत एवढी एक नम्र विनंती आहे. साहेब, आंबेगाव तालुक्यातील मी मंचर एस डी एचचं नाही बोलणार, पण जे आपले अकरा उपकेंद्र, अकरा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि एकोणपन्नास उपकेंद्र आहेत यांच्या माध्यमातून सर्व आशा वर्कर, सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही सहा महिन्यात एक लाख त्र्याऐंशी हजार एवढी ओपीडी केलेली आहे. आंबेगाव तालुक्यात सेन्ससच्या आकड्यानुसार तीन हजार गरोदर माता वर्षाला असायला पाहिजेत, तर आपल्या ह्या सहा महिन्यात आपल्या जवळपास अठराशे गरोदर मातांची नोंदणी झाली. प्रत्येक डिलिव्हरीच्या पेशंट बरोबर सोबत येणं, इथनं काही कारणास्तव रेफर झाली पेशंट वाय सी एमला वगैरे तर त्यांच्या सोबत जाणं, डिलिव्हरीच्या गरोदर मातेबरोबर तीन दिवस थांबणं, इथपर्यंत आशा वर्कर त्या डिलिव्हरीच्या पेशंटची आमची साथ सोडत नाही आणि त्यामुळं तळागाळात त्यांना प्रत्येक गावात खूप मानाचं स्थान साहेब निर्माण झालंय. पण आज मी तुम्हा तुमचे विशेष करून आभार मानेल की आपण दोन वर्षापूर्वी असाच एक कार्यक्रम घेतला होता फराळ वाटपाचा आणि यावेळेसही तो कार्यक्रम आपण आयोजित केला आणि साहेबांच्या कार्यक्रमाचं स्वरूप नुसतं फराळ वाटप नसतं, नाव जरी फराळ वाटप असेल तरी त्यात खूप मोठमोठाले गिफ्ट पण असतात. त्याबद्दल मी सर्व आशा वर्कर मार्फत परत एकदा साहेब तुम्हाला धन्यवाद देतो. माझे दोन शब्द.